कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोलीमधून एक धक्कादायक घटना समोर येते. मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी रात्री 7:45 वाजता दापोली तालुक्यातील जामगे येथे दोन महिलांचा दोन आरोपींनी विनयभंग केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत दापोली पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दापोली तालुक्यातील जामगे येथे भर रस्त्यात मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी रात्री 7:45च्या सुमारास गावातील रस्त्यावरून दोन महिला एका रुग्णाची भेट घेण्यास निघाल्या असता वाटेत आरोपी झायलो गाडीने येऊन त्या दोन पीडित महिलांच्या समोर गाडी लावून उतरला. प्रथम त्याने एका पीडित महिलेला लज्जा उत्पन्न होईल असे अपशब्द बोलला व रस्त्यातच त्याने तिला मिठी मारली आणि तिला रस्त्यावर खाली पाडून तिची साडी फाडली. दरम्यान आरोपीचा दुसरा मित्र दुचाकीने तेथे आला आणि पीडित महिलेसोबत जी दुसरी महिला होती तिचा उजवा हात वाईट हेतूने पकडला व खाली पाडले आणि मनाला लज्जा उत्पन्न होईल असे वक्तव्य केल्याप्रकरणी विनयभंगाची तक्रार दापोली पोलीस स्थानकात नोंदवण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास दापोली पोलीस करत आहेत.